आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सोळावं, स्वामींचं मित्रप्रेम, याचा भाग एकविसावा. पटवर्धन मास्तरांनी नाशिकहून एक फेब्रुवारी एकोणीसशे बहात्तर रोजी स्वामीजींना पत्र पाठवलं होतं. त्या पत्रानंतर सुमारे एक वर्षानं आलेलं दुसरं पत्र, आता त्याचं वाचन आपण ऐकणार आहोत. साधकांना हे पत्र दिलासा देणारं आहेच आणि स्वामींना तर ते परमानंद प्रत वाटलं असेल. ते पत्र असं: ओम तत्सत सद्गुरवे नमहा. नाशिक, दहा मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर. परमपूज्य स्वामी स्वरूपानंद यांचे सेवेसी कृतानेक शिरसाष्टांग नमस्कार. विनंती विशेष. भजनाकडे अखंड लक्ष राहावे असा प्रयत्न असतो. तो प्रयत्न कशा रीतीने होतो ते मी आता लिहित आहे. उफराटे दृष्टीचे पाहणे, दृष्टी माझी दृष्टी मुरविणे, पहातया मुळासी जाणे स्वस्वरूपासी. बहुतांशी सर्व काल सकाराच्या वेळी श्वास भ्रूमध्यात आडवा मागे मागे आकर्षून अधिष्ठानाला म्हणजेच आत्मरूपाला डसून राहणे, तिथंच काही काल स्थिर राहणं, नंतर हकाराच्या वेळी मानेच्या पोंढीतून निश्वास पाठीच्या कण्यांमधून वाहत असताना हकारातील जाणीवेशी तद्रूप होऊन असणं, असं केव्हा केव्हा असतं. पण बहुतांशी हकारातील जाणीवेबरोबर आपण न जाता भ्रूमध्यातील अधिष्ठानाशीच स्थिर राहणं. एकूण अधिष्ठान मिठी सुटू न देणं हे मुख्य. पिंडापदांची गाठी तेथ स्थिर राहोनी नुठी कवणे काळी. सकार हकार येतील जातील, अधिष्ठान मिठी कायम. अशा रीतीनं भजन अभ्यास होत असतो. आणि जे निष्कलंक ज्ञानाकाश करी शून्याकाशाचा ग्रास, तो निजद्रष्टा स्वयंप्रकाश परमात्मा तू.
सकाळ संध्याकाळ ध्यानाला बसतो तेव्हा तर व्यापकत्वानं अधिष्ठानमय होऊन राहण्याचा प्रयत्न असतो. म्हणजे जेवढं सभोवती आकाश आकलन होतं त्यासह सकाराबरोबर वर वर जाऊ लागताच ते सर्व ज्ञानमयतेनं भरून जातं. तरी त्यासह सकाराबरोबर वर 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 जितकं जाववेल तितकं जाणं, नंतर तिथंच काही काल स्थिर राहणं आणि नंतर हळूहळू तसंच हकाराबरोबर व्यापक ज्ञानमयतेनं संविद खाली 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 जितकं येववेल तितकं येणं आणि नंतर पुन्हा सकाराबरोबर तसंच. याप्रमाणे व्यापकतेनं चिदाकाशाशी तादात्म्य पावून राहण्याचा अभ्यास करणं. अधूनमधून तन्मयता लाभते, त्यावेळी आनंदानुभव येतो. या सर्व काळी सोहम भाव तो मी, आत्मा मी अनुभवित असलेलं आत्मरूप हे माझं सत्यस्वरूप ही भावना दृढ करण्याचा प्रयत्न असतो. केव्हा केव्हा अकस्मात आपण व्यापक चिदाकाशमय आहोत असाही अनुभव येतो. संकोचोनी काय झालासी लहान, घेई आपोषण ब्रह्मांडाचे, असं तुकोबा म्हणतात ते याच स्थितीबद्दल असावं. तसंच सर्व काल भ्रूमध्यातील अधिष्ठानाशी डसून राहणं आणि ध्यानकाली प्रमुखत्वानं व्यापक अधिष्ठानाशी तादात्म्य पावणं या जोड अभ्यासामुळे अणुहुनी थोकडा तुका आकाशा एवढा म्हणजे काय तेही समजतं. एवंच अखंड भजन साध्य व्हावं म्हणून अशा रीतीनं प्रयत्न होतो. या सर्व काली ज्ञातृज्ञेय विहीन नुसधेची जे ज्ञान सुखा भेटले गगन गाळीवजे असा केवळ अद्वैत आनंदानुभव असतो. ज्ञाता अधिष्ठानाशी आत्मरूपाशी तादात्म्य पावून असतो. तात्पर्य अखंड सोहम भाव राखणं, अखंड भ्रूमध्यात लक्ष ठेवणं, ध्यानकाली व्यापक भजन आणि सकाराच्या अंती ब्रह्मरंध्री स्थिरावण्याचा प्रयत्न या चार गोष्टी आत्मसात व्हाव्यात म्हणून स्वाभाविक प्रयत्न होतो. न दिसणे दिसणे नसी मावळवी, दोन्ही झाकले ते सैंघ पालवी, काय बहुबोलो ते आघवी उखची आणि.
केव्हा केव्हा क्वचित भ्रूमध्यात धगधगीत ज्ञानगोल चेंडूसारखा सुमारे ताटली एवढा दिसू लागतो. त्यात मी हरवतो. मनासह सर्व वृत्ती त्यात लय पावतात. त्याचा प्रकाश ज्ञानप्रकाश आसमंतात पसरलेला असतो. ही स्थिती म्हणजे जाणीव ना नेणीव भावना अभाव तेची ते स्वयमेव स्वस्वरूप अशी केवळ आनंद आणि केवळ शांतीची. सकार हकाराचेही भान नसतं. ज्यावेळी भान होतं त्यावेळी सकार हकार एकतानतेनं चालूच होते असा अनुभव येतो. या स्थितीशी तन्मय होऊन राहता येणं या परत भाग्य नाही, कारण ती तन्मयावस्था देहातीत आणि पूर्ण विश्रांतीची असते. असा अनुभव तीन वेळेला आला. पहिला अगदी जोरदार आणि स्पष्ट होता, दुसरे दोन त्या खालोखाल होते. त्या स्थितीचं यथार्थ वर्णन जनाबाईंच्या एका अभंगात आहे. तो अभंग जेव्हा आठवला आणि मी आपल्याशीच म्हणू लागलो तेव्हा फार फार आनंद झाला. तो अभंगच समग्र लिहितो. देहभान पूर्ण जाय तेव्हा विदेही सुख होय, तया निद्रे जे पहुडले भवजागृती नाही आले, ऐसी विश्रांती लाधली आनंद कळा संचरली, त्या एकी एक होता दासी जनी कैची आता. पण ही स्थिती सर्वकाल राहत नाही. काही वेळानं पुनः पूर्वस्थिती प्राप्त होते. अभ्यासच जास्त व्हायला पाहिजे आहे. अशी निरामय स्थिती अखंड राहणं म्हणजेच अखंड भजन साध्य होणं. मग सकार हकाराकडे लक्ष असो वा नसो, सतत आनंदानुभव आणि पूर्ण विश्रांती मिळत राहील आणि लिहिता वाचिता बोलता बैसता देता घेता खाता हिंडताही सोहम याचा यथार्थ अनुभव मिळेल. गुरुकृपेनं आणि तत्स्वरूप आपल्या कृपेनंही सर्व काही योग्य वेळी होत जाईलच. आपणच माझ्या अंतर्यामी राहून सर्व काही मजकडून करवून घेत आहात अशी माझी श्रद्धा आहे. कळावे सेवेसी श्रुत होय ही विज्ञापना. आपला विठ्ठल उद्धव पटवर्धन मास्तर, यशोदीप दोन ऑब्लिक अठरा, टिळकवाडी, नाशिक दोन.
श्रीमद सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांचे गुरुबंधू आणि मित्र श्री विठ्ठल उद्धव पटवर्धन मास्तर यांचं श्री वा म परांजपे यांना आलेलं पंधरा जून एकोणीसशे त्र्याहत्तरचं कार्ड, त्यातील श्रीमद स्वामी स्वरूपानंद महाराज यांच्यासाठीचा मजकूर तो असा: ओम तत्त्वम सोहम सहा. परमपूज्य आप्पा स्वामी स्वरूपानंद यांचे सेवेसी कृतानेक साष्टांग शिरसाष्टांग नमस्कार. विनंती विशेष. अंतर्बाह्य सूक्ष्म जड भासत असलेलं मिथ्या आभास आहे. त्याला व्यापून असणारे आत्मतत्व ज्ञानमय दृङ्मय सर्वत्र बहुतेक सर्व काळ दिसत असते. तेच पाहत असतो. स्वस्थता असते तेव्हा भ्रूमध्यातील ज्योतीवर लक्ष असते. तेथील अनुभव अद्वैतमय असतो. आपले स्मरण होताच आपली मूर्ती दिव्य तेजोमय दिसते. मग तीच पाहत असतो. स्वरूपी अखंड लक्ष राहावे असा आशीर्वाद असावा. सेवेसी श्रुत होय ही विज्ञापना. आपलाच व्ही उ पटवर्धन मास्तर. या भागाच्या वाचनाबरोबरच प्रकरण सोळावं स्वामींचे मित्रप्रेम याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण सतरावं सुहृदांचे हृदगत याचं क्रमशः वाचन ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.